सिटी लिंक बस चालकाचा अक्षरशः नाशिकमध्ये उच्छाद चालू आहे. शाळकरी मुलीला धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाला आहे. नाशिक नगरपालिकेच्या सिटी लिंक बस ड्रायव्हरला एकतर धड गाडी चालवता येत नाही. अक्षरशः रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांच्या अंगावर ते गाडी घालतात आणि ब्रेक मारून थांबवतात. नाशिक महानगरपालिकेची सिटी लिंक बस सेवा सुरू झाल्यापासून अनेक अपघातांना नाशिककरांना सामोरे जावे लागले आहे. या अपघाताची दखल नाशिक महानगरपालिकेने घेतली पाहिजे असं नागरिकांचं मत आहे. सानवी सागर गवळी या चिमुरडीला मालधक्का रोड परिसरात महानगरपालिकेच्या सिटी बसने अक्षरशः चिरडले आहे. सानवीच्या डोक्यावरून सिटी लिंक बसचे चाक गेले. अक्षरशः तिच्या डोक्याचा भुगा झाल्याने चिमुरडी जागीच मृत्यू पावली. नाशिक रोड मालधक्का रोड परिसरात सानवीच्या आजीची टपरी असून तिथे तिचे आजोबाही तिच्यासोबत होते. आजोबांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल झाले असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत.